कण्हेर धरणातून पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सातारच्या पश्चिमेकडे असलेल्या कण्हेर धरण क्षेत्रात झालेल्या संततधार पावसामुळे धरणात मुबलक पाणीपुरवठा झाला आहे. सध्या धरणात 57% इतका पाणीसाठा झाल्याने रविवारी दुपारी धरणाचे चारही दरवाजे 10 सेंटीमीटरने उचलून प्रतिसेकंद 1000 क्युसेक पाणी सांडव्यावरून वेण्णा नदीपात्रात तर विद्युतगृहातून 500 क्युसेक असे एकूण 1500 क्युसेक पाणी सोडण्यात आले. नदीपात्रात पाणी सोडण्याच्या नियोजनानंतर नदीकाठच्या लोकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणाच्या पश्चिमेकडे असलेल्या महाबळेश्वर भागात गेल्या 4 ते 5 दिवसापासून धुवाधार पर्जन्यवृष्टी झालेली आहे. या पावसामुळे धरणात दररोज 5531 क्युसेक प्रतितास पाणी धरणात येत आहे. दररोज धरणपात्रात येणाऱ्या पाण्याचे प्रमाण, सांडवा माथा पातळीस लागलेले पाणी व पडणाऱ्या पावसाचा अंदाज घेऊन धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तसेच आवश्यकतेनुसार जादा व कमी पाणी सोडण्यात येणार आहे. पोलीस व महसूल विभागास सावधानतेबाबत पूर्वसूचना देण्यात आलेल्या आहेत. यंदा जलाशय परिसरात 1 जूनपासून एकूण 211 मिलीमीटर इतका पाऊस पडला असून सध्या धरणात 168.78 दशलक्ष घनमीटर इतका पाण्याचा साठा झाला आहे. रविवारी दुपारी 3:30 वाजता इशाऱ्याचा भोंगा वाजवून सर्वांना सावध करण्यात आल्यानंतर वेण्णा नदीत पाणी सोडण्यात आले. सध्या धरणातून नदीत 1500 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे. यावर्षी मान्सूनने वेळेत व दमदार आगमन केल्याने धरणात लवकर पाणीसाठा झाला. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.